नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनाची वर्षपूर्ती झाल्याच्या निमित्ताने मनोज जरांगे यांनी गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावांच्या आंदोलक समन्वयकांची बैठक घेतली होती. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेत परिषद घेत एकोणतीस सप्टेंबरपासून पुन्हा उपोषण करणार असल्याचे जाहीर केले. यावेळी jarange patil म्हणाले की मराठा समाज अडचणीत आहे, त्यामुळे आरक्षण मिळेपर्यंत हटणं मागे हटणार नाही. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका केली आहे. देवेंद्र फडणवीस फडणवीसांचे एकशे तेरा आमदार पाडणार असेही ते म्हणाले. भाजपामधील सगळे मिळून फडणवीसांचा काटा काढणार, त्यांना राजकारणात ठेवणार नाहीत असे लोक आपल्याजवळ येऊन बोलतात असेही जरांगे यांनी यावेळी सांगितले. फडणवीसांचे लोक आपल्याला रात्री येऊन भेटतात असा दावाही त्यांनी केला. भुजबळांपेक्षाही अधिक जातीवाद हा फडणवीसांनी पसरवला असल्याची टीकाही त्यांनी केली. यावेळी त्यांनी रावसाहेब दानवेवरही टीका केली. दानवे यांनी माझ्या नादाला लागू नये असेही ते म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.